आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ मधील महिलेच्या खून प्रकरणी संशयित आरोपीला सात दिवस police कोठडी. कवठेमहांकाळ शहरात धुळगाव रस्त्यालगत राहत असलेल्या शानाबाई शंकर जाधव वय एकोणसाठ, राहणार कवठेमहांकाळ, मूळ गाव कोकळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांचा खून करणाऱ्या किरण आकाराम गडदे वय वीस, राहणार बाज, तालुका जत, जिल्हा सांगली या तरुणाला पोलिसांनी काल अटक केली होती. त्याला आज कवठेमहांकाळ येथील न्यायालयात उभे केले असता सात दिवसांची police कोठडी न्यायाधीश अरुण व्यवहारे यांनी सुनावली आहे. कवठेमहांकाळ शहरातील धुळगाव रस्त्यालगत असणाऱ्या डायमंड बिअर बार समोरून जाणाऱ्या रस्त्याजवळ एका खोलीत राहत असलेल्या शानाबाई शंकर जाधव यांचा खून अज्ञाताने केला असल्याचे सव्वीस मार्च रोजी उघडकीस आले होते. सहा दिवसांपासून police मारेकऱ्याला शोधत होते. या प्रकरणी पोलिसांनी बाज, तालुका जत येथील किरण गडदे याला सांगलीच्या एल सी बी पथकाने अटक केलेली होती. किरण गडदे याला कवठेमहांकाळ पोलिसांकडे तपासकामी वर्ग करण्यात आले होते. कवठेमहांकाळ पोलिसांनी आज किरण गडदे याला कवठेमहांकाळ येथील न्यायालयात न्यायाधीश अरुण व्यवहारे यांच्यासमोर उभे केले असता गडदे याला मंगळवार दिनांक आठ तारखेपर्यंत police कोठडी सुनावलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.